नमस्कार, मी मोरेश्वर, hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काय दिवस आले आहेत, म्हणजे कशा बातम्या पुढे येत आहेत की शरद पवार भाजपमध्ये जात आहेत, मुख्यमंत्री भाजपचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवारांचं तोंड भरून कौतुक केलं आहे. तिकडे शरद पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे मोदींची प्रशंसा करतायत. म्हणजे विश्वास बसणार नाही. म्हणजे राजकारण हे भूलभुलैया असते, पण ते इतका भूलभुलैया की ज्यांचं राजकारण विरोधावर अवलंबून आहे, विरोधावर टिकून आहे, ते एकमेकाच्या आरत्या ओवाळत आहेत. म्हणजे नेमकं काय सुरू काय राजकारणात? म्हणजे एका इंग्रजी दैनिकाच्या एका कार्यक्रमात मुख्यमंत्री फडणवीस यांनी पवारांचं कौतुक केलं, तोंड भरून. या वयातही पवार काम करतायत, त्यांच्या कामात सातत्य आहे. म्हणजे जय असो की पराजय असो, शरद पवार स्वस्थ बसत नाहीत, ते काही ना काही करत असतात. ते काय करतात हे पवारां हे फडणवीसांनी सांगितलं असतं ते अधिक चांगलं झालं असतं. पण हे हे असे म्हणजे सूर्य असा इकडे पश्चिमेकडे का उगवतोय, म्हणजे काय नेमकं काय घडतंय? म्हणजे वादळ येतोय, भूकंप येतोय, काय म्हणजे म्हणजे आता म्हणजे शरद पवार आता पंच्याऐंशी पंच्याऐंशीच्या आसपास आहेत. या वयात शरद पवारांचे कौतुक करणं, त्यांनी आतापर्यंत केलेल्या चांगल्या वाईट गोष्टी सर्व विसरून त्यांची आरती ओवाळणं, हे फडणवीसांना गरज का पडते, भाजपला गरज का पडते? भटकती आत्मा वगैरे वगैरे काय काय बोलल्या गेलं, काय पंच्याहत्तर हजार कोटी रुपये घोटाळा सर्व विसरून भाजप या लोकांना पालख्या का वाहतोय बा भाजप?
म्हणजे भाजपने विरोधी बाकावर असताना ज्यांच्या विरोधात आंदोलनं केली ते सारे आज भाजपच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. हा काळाचा महिमा म्हणायचा आहे की की आता वाट पाहायची विरोधक म्हणजे शक्ती संपली आहे या लोकांची, त्यामुळे हे भाजपसोबत येऊन बसले आहेत. गेल्या तीन निवडणुका मोदी आणि त्यांची गँग निवडून येत जिंकत आली आहे. आताही देवेंद्र फडणवीस ज्या पद्धतीने काम करतायत महाराष्ट्रात, म्हणजे त्यामुळे त्यांना आता अजून एक अजून एक निवडणूक तर आरामात काढतील. म्हणजे त्यामुळे नेमकं हे कशाकरता सुरू आहे? पवारांचं कौतुक, पण शिंदे पवार यांच्यात संवाद नाही. संवाद साधण्यात शिंदे आणि पवार म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे संवाद साधण्यात कमी पडतात अशी टपली फडणवीसांनी मारली शेवटी. म्हणजे नेमकं काय सुरू आहे? म्हणजे आता महिन्यात दोन महिन्यात केंद्रीय मंत्रिमंडळाचा विस्तार आहे, महाविस्तार. त्यावेळी शरद पवारांच्या कन्या मंत्रिमंडळात दिसतील, प्रफुल्ल पटेल दिसतील, शशी थरूर दिसू शकतात. म्हणजे हे हे सर्व भूकंपाचे धक्के आहेत. भाजपला विरोधी पक्ष म्हणून एकच विरोधी पक्ष पाहिजे आहे. बाकी जे चिल्लर पार्टी जी आहे, प्रादेशिक पक्ष भाजपला नको आहे. मग त्यांना तो उद्धव ठाकरेंचा शिवसेना नको आहे किंवा एकनाथ शिंदेची शिवसेना सुद्धा नको आहे. प्रादेशिक पक्ष नको आहे, राष्ट्रीय पक्ष चालेल म्हणून काँग्रेस चालेल. तर काँग्रेस विरुद्ध भाजप असा सामना भाजप महाराष्ट्रात खेळायला तयार आहे, देशात खेळायला तयार आहे, परंतु प्रादेशिक पक्ष नको. ही भाजपची फार आधीपासूनची स्ट्रॅटेजी आहे, त्या हिशोबाने चाललं. शतप्रतिशत भाजप म्हणजे काय, तेच आहे, शतप्रतिशत भाजप. आता येती निवडणूक जी आहे दोन हजार एकोणतीस मध्ये त्याची लाईन तीच आहे की शतप्रतिशत भाजप. त्यामुळे आता येत्या येत्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजप हे जे पाय पायात बेड्या घातलेल्या आहेत, एकीकडे एकनाथ शिंदे आहे, दुसरीकडे ते अजितदादा आहेत, हे सर्व हे तोडून जातील. सर्व यांना भाजपमध्ये यावं लागेल किंवा मग काँग्रेसमध्ये जावं लागेल. हे भाजपची म्हणजे सोची समजी राजनीती आहे आणि त्याच हिशोबावर त्यांचं दुकान चालू आहे. महायुती स्वबळ प्रादेशिक पक्षांना आता बरेच दिवस नाही आहेत. ठीक आहे, आता पण आता भाजपच्या सोबतीने एकनाथ शिंदे शिंदे सेनेलाही चांगल्या जागा मिळाल्या, तिकडे अजितदादांनी कमाई करून घेतली, चांगल्या जागा मिळाल्या. पण हे आता हे हा फुगा कितीपर्यंत टिकणार आहे? शरद पवार लवकरच गुड न्यूज देतील असं त्यांचेच काही समर्थक सांगतायत, त्यांचीच माणसं आतले गोटातली की शरद पवार. परंतु हे जे असं बोलतात त्यांना शरद पवार म्हणजे का काय हे अजून समजलेलं नाही. शरद पवार म्हणजे रेनकोट घालून स्नान करणारा नेता आहे. तुम्हाला दिसेल साहेब स्नान करताय पण अंगावर रेनकोट असेल, त्याचं नाव शरद पवार. शरद पवारांना भाजपमध्ये जायचं असतं ते भाजप फार आधी गेले असते. आता ठीक आहे, त्यांना आपल्या मुलीला मुलीचं करिअर बनवायचं आहे, सुप्रिया सुळेंचं करिअर बनवायचं आहे, केंद्रीय मंत्रिमंडळात आता त्या जाऊ शकतात, परफॉर्मन्स चांगला आहे सुप्रिया सुळेंचा. पण शरद पवार हे ऍडजस्टमेंट करतील, स्वीकारतील हे अवघड दिसते जरा. म्हणजे शरद पवार म्हणजे शरद पवारांची पार्टी म्हणजे एक विलक्षण पार्टी आहे, त्याला त्याला एकच लॉजिक आहे, शरद पवार. त्यामुळे शरद पवारांनी शरद पवारांनी याची तारीफ करणं किंवा भाजपवाल्यासोबत बसणं आणि भाजपने फडणवीसांनी शरद पवारांची तारीफ करणं हे सर्व गोंधळात टाकणार आहे मतदारांच्या. तसाही विचारधारा नावाचा प्रकार आता राजकारणात राहिलेला नाही. आपल्या विचारधारांची ऐसी तैसी झाली आहे.
त्यामुळे आता कोण कोणाला कोणाला बोट दाखवायचं कोणाकडे, कारण सारेच आता अवघड काम आहे. त्यामुळे आता शरद पवार भाजपसोबत जाणार अशी चर्चा नाही त्यातून जन्माला येते. पण भाजप शरद पवारांना घेईल कशाला, त्यांच्याकडे अनेक शरद पवार आहेत आधीपासून. आणि भाजपची जी लाईन आहे त्या हिशोबात शरद पवारांना म्हणजे आलं तर मार्गदर्शक मंडळात बसावं लागेल अडवाणींसारखं. त्यामुळे एकंदर राजकारण जे आहे याचं गोंधळ टाकणार आहे. सुप्रिया सुळे यांना मोदींच्या शिष्ट मोदींनी पाठवलेल्या शिष्टमंडळात जायच्या परवानगी शरद पवार देतात. मग आता त्यांच्या आता त्यांच्या मंत्रिमंडळात जायची परवानगी शरद पवारांनी दिली असं समजायचं का आपण? तर पुतण्याला तर पुतण्या बसलाच आहे भाजपसोबत, पुतण्या बसला आहे तर आता पोर मुलगी बसवाय बसायला बसवायला शरद पवार नाही म्हणणार नाहीत, पण इथेच गंमत आहे. त्यामुळे शरद पवारांना शरद पवार कोणाला समजू शकले नाही. शरद पवारांना समजायला शंभर वर्ष लागतील, शंभर जन्म लागतील असं संजय राऊत म्हणतात ते. त्यामुळेच एकूणच महाराष्ट्राचं आणि खास करून देशाचं राजकारण एक विलक्षण गोंधळातून सुरू आहे. त्यात म्हणजे प्रत्येकाकडे स्वतःचे काही गाईडलाईन्स आहेत, परंतु गोंधळ आहे, वैचारिक गोंधळ. वैचारिक गोंधळ देशाला कुठे घेऊन जाणार हा आणखी वेगळा गोंधळ. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.